नमस्कार, मी ज्योती, ज्योतीज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण वटाणा आणि बटाट्याचा रस्सा बनवलेला आहे किंवा भाजी म्हणू शकताय पातळ. तर लग्नाच्या पंक्तीत वगैरे अशी भाजी बघायला भेटते आपल्याला, अप्रतिम दिसते, चवही खूप छान लागते. डब्याला सुद्धा देऊ शकताय तुम्ही. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर बघू शकताय मस्त अशी रसाळ भाजी आता आपली रेडी झालेली आहे, अप्रतिम दिसते, चव खूप छान लागते, नक्की ट्राय करा. चला तर बघूया बटाटा आणि वाटाण्याचा रस्सा किंवा भाजी कशी बनवायची ते. वाटाणा आणि बटाट्याचा रस्सा करणार आहोत आपण. ती भाजी आपण कशासाठी यूज करू शकतो किंवा पुरीसाठी म्हणा, चपातीसाठी, चपातीसोबत खाण्यासाठी म्हणा. तर इथे मी काही बटाटे घेतलेले आहेत, आता त्याला धुवून घेतलेले आहे आणि थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि याच्या 1 ते 2 शिट्ट्या काढून घेणार आहोत आपण. तर चला तर शिट्टी काढून घेऊया. बटाटे उकडून झालेले आहेत आणि आता याच्यावरची सालसुद्धा मी काढून घेतलेली आहे. आणि आता इथं बघू शकता मी फ्रोझन घेतलेले आहेत, म्हणजे स्टोअर केलेले वाटाणे आहेत हे. फ्रेश वाटाणा नव्हता माझ्याकडे, हाच वाटाणा मी वापरत आहे. तर आता इथे एक बाउल घेतलेला आहे. तर हे बटाटे हलक्या हाताने अशा मोठे मोठे आपल्याला फोडी करून घ्यायच्या आहेत याच्या, जास्त बारीक गाळ पण करायचा नाही याचा, अशाच पद्धतीनं करून घ्यायचं आहे. नाही म्हणलं तर आपण चाकूने असं काप पण करून घेऊ शकताय, थोडेसे असे बारीक बारीक साईजमध्ये करून घ्यायचं. हे बघा, तसं या बटाट्याच्या रस्स्यामध्ये फोडी मोठ्या मोठ्याच असतात आणि वाकड्या तिकड्या असतात. बटाटा हाताने चिरल्यामुळे वाकड्या तिकड्या किंवा अशा मोठ्या मोठ्या असू शकताय, बघू शकताय. अशाच पद्धतीनं कट करून घ्यायचे. हे बघा, लग्नाच्या पंक्तीत वगैरे अशी भाजी तुम्हाला बघायला भेटेल. तर याच्यामध्ये हळद मिक्स करून घेते थोडीशी आणि हे खालीच मिक्स करून घेत आहोत आपण. आता इथं मी लाल तिखट घेत आहे, चवीनुसार तिखट टाकायचं आपल्या, तुम्हाला कितपत तिखट पाहिजे तेवढं तिखट आपल्याला टाकायचं आहे. तर आता इथं तिखट टाकलं चवीनुसार मीठ. आणि आता याच्यामध्ये गरम करून घेतलेलं पाणी घालायचं आहे आपल्याला याच्यामध्येच. तर आपल्याला किती पातळ आणि किती घट्टसर पाहिजे याच्यावर अवलंबून आहे पाण्याचा प्रमाण. तर आता याला ढवळून घेऊया. हे बघ, आता इथं मी लांब असा कांदा चिरून घेतलेला आहे. इथं मी कढीपत्ता घेतलेला आहे, कोथिंबीर आहे आणि लसूण वाटून घेतलेला आहे, मोठं मोठं लसूण वाटून घेतलेलं आहे मी. आणि हे आहे शेंगदाण्याचं कूट. आपली भाजी पातळ जास्त दिसणार नाही, रसाळ दिसेल. कढई आता आपली गरम झालेली आहे. आता हिच्यामध्ये मोठ्या पळीने 1-2 पळ्या तेल टाकायचं आहे आपल्याला. बटाट्याचा रस्सा म्हणलं की तरीही आलीच. तर आता तेल आता आपल्याला चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल आता गरम झालेलं आहे. इथं जिरा आणि मोहरी मी मिक्स करून घेतलेलं आहे, ते टाकून घ्यायचं अगोदर, सगळ्यात अगोदर आपण. आणि आता इथं आपण कढीपत्ता टाकून घेणार आहोत. कढीपत्ता मोहरी चांगली तळली की मग आपण याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. जर असा मोकळा मोकळा करून कांदा टाकायचा, म्हणजे त्याचे स्लाइस वेगवेगळे होतील. हे बघा, असं बघू शकते. परतून घ्यायचं, जास्त काय तळू द्यायचं नाही कलर येईपर्यंत, आपल्याला हलका गुलाबी रंग येईपर्यंत त्याला परतून घ्यायचं आहे. बघू शकता, बटाट्याची रस्सा जर बनवत असाल तर असा लांबका कांदा कापून घ्यायचा, लांब लांब, आणि जास्त वेळ त्याला तळायचं पण नाही. आणि जास्त कांदा कापून घ्यायचा म्हणजे चव खूप छान येते भाजीला. बघू शकता हलका रंग बदललेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये लसूण टाकून घेतलेलं आहे वाटलेलं, परतून घ्यायचं. याला काही लसणाला जास्त वेळ परतायचं नाही, थोडासा कच्चापणाच ठेवायचा आहे लसणामध्ये. आता इथे मी गरम मसाला टाकत आहे. जास्त काही मसाल्यांचा मी वापर केलेला नाही या ठिकाणी, फक्त गरम मसाला वापरलेला आहे. हे बघा. आणि आता आपण फ्रोझन टाकून घेणार आहोत त्याच्यामध्ये, किंवा वाटाणा म्हणू शकता तुम्ही. हे बघा, आणि हा बटाटे उकडून घेतलेला आपण ते आता याच्यामध्ये टाकून घेऊया. मिक्स करायचं. मीठ वगैरे सगळंच आपलं अगोदरच टाकलेलं आहे. तर आता याला उकळी काढून घ्यायची आहे, जास्त वेळ लागणार नाही. बटाटे आपले उकडलेले आहेत. आता या स्टेजला लगेच आपण शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकून घेऊया याच्यामध्ये. तर बघू शकताय मी एवढं काही टाकणार नाही याच्यामध्ये, थोडंसं म्हणजे शेंगदाण्याचं कूटही शिजून निघेल याच्यामध्ये. तर आता याला झाकण ठेवून एक उकळी काढून घ्यायची आहे. लगेच शिजते आपली भाजी, वेळ लागणार नाही. त्याच्या अगोदर आपण हे कसुरी मेथी थोडीशी टाकणार आहोत, त्याच्याने खूप छान चव येते आणि वास पण खूप छान येतो. झाकण ठेवलेलं आहे, उकळी आपली निघत आहे आता आतमध्ये. एक 2 मिनिटाचीच आपल्याला उकळी काढायची आहे, जास्त नाही. बघू शकताय मस्त अशी उकळी निघालेली आहे, अप्रतिम दिसत आहे भाजी, तुम्ही बघू शकताय मस्त. लग्नाच्या पंक्तीत वगैरे तुम्हाला अशी भाजी बघायला भेटेल. तर बघू शकताय मस्त अशी भाजी आता आपली रेडी आहे, अप्रतिम दिसते, चवही खूप छान लागते, नक्की ट्राय करा. गॅस मी आता बंद करून घेत आहे. तर वरनं थोडीशी अशी कोथिंबीर सोडायची, मी धुवून कापून घेतलेली होती कोथिंबीर पहिलेच. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. धन्यवाद.